नमस्कार, मी डॉक्टर राहुल वसावे. मी नंदुरबार सिव्हिल हॉस्पिटल येथे भूलतज्ञ म्हणून कार्यरत आहे. हे डॉक्टर आपलं हे राजेंद्र वसावे दादा, नमस्कार. हे आम्हाला मशरूम या पिकाबद्दल यांनी आम्हाला सुरुवातीला माहिती दिली आणि त्याच्यानंतर आम्हाला कसं मशरूम कसं बनवतात या प्रोसेसबद्दल आम्हाला घरी यांनी ट्रेनिंग देऊन आम्हाला इथे प्लांट करायला लावलं आणि अतिशय सुंदर असे मशरूम यांनी आम्हाला तयार करून दिले. तर मशरूमबद्दल आम्हाला आधी लहानपणापासूनच आम्हाला माहिती होतं, पण एवढं डिटेल एवढे कंटेंट काय असतं हे तेव्हा माहिती नव्हतं. पण आम्हाला आधीपासूनच खायची वगैरे आवड होती. तर त्याच्यामध्ये मशरूममध्ये आताच्या घडीला बघायला गेलं तर मशरूम याच्यामध्ये कार्बोहायड्रेट, प्रोटीन आणि <clears throat> फायबर्स हे खूपच प्रमाणात असतात. आणि याच्यामध्ये मेडिसिनल व्हॅल्यू जर बघायला गेलो तर सगळ्यात जास्त अँटीऑक्सिडंट म्हणून एक प्रकार असतो. तर त्याच्यामध्ये काय असतं की अँटीऑक्सिडंट म्हणजे जे आपले हे सेल्स असतात, तर ते अँटी कॅन्सर म्हणून काम करतात. तर ते कॅन्सरसारख्या मोठ्या आजाराला हे आळा घालू शकतं. आणि त्याच्यानंतर याच्यामध्ये फॅट आणि कोलेस्ट्रॉल हे जवळजवळ झिरो असतं. त्याच्यामुळे डायबिटीज पेशंट आहे किंवा ओबेसिटी वगैरे या गोष्टी होत नाही. आणि ह्या झाला हा आरोग्यदृष्ट्या या मशरूमचा खूपच उपयोग आहे. आणि दुसरा असं की घरगुती वापरात आपल्याला काही आजार नसेल, काही नसेल, तरीसुद्धा एक भाजी म्हणून जरी वापर केला तरी याची टेस्ट कुठल्याही नॉनव्हेज किंवा कुठल्याही इतर या अन्नपदार्थापेक्षा खूपच चविष्ट.